परीक्षा अहवाल आहे तो त्यांच्या विरोधात जातो खरेदी घोटाळा हा खूप चर्चेत आहे सर आज संस्थेला एवढा फायदा झालेला आहे एवढ्या त्यांच्या ठेवी वाढलेल्या आहेत तर त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात उतरण्याची गरज आता हे प्रशासन जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकेल आम्हाला तीच अपेक्षा आहे की हे असं का केलं हा जो यांचा प्रश्न आहे तो प्रशासनाने त्याचं उत्तर द्यावा स्वतः जास्त ज्या अर्थी या गेल्या चार वर्षामध्ये शासनाचा जो लेखा परीक्षक अहवाल आहे तो त्यांच्या विरोधात जातो जाजम खरेदी घोटाळा हा खूप चर्चेत आहे आता शेतकऱ्यांची चाळीस टक्कुजे मला वाटतं गोकुळच्या इतिहासात सगळ्यात मोठी रक्कम कट केलेली आहे असं असताना सगळं आलबेलं आहे पन्नास चुकीचं चोळ सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की गेट तोडून कोणी आता आलेलं नाहीये शेतकरी आहे संवेदनशील आहे त्याच्या भावना समजून घ्या दिवाळी तोंडावरती आहे त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल त्यांचा उद्देश फक्त त्याच्या दोनच मागण्या काही नाही आणि इथं मला आवर्जून मला तुम्हाला सांगायचं आहे इथे शेतकरी दूध उत्पादक आहे संस्था प्रतिनिधी आहेत आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करतायत अशी सुद्धा आलेली आहेत जनावरांना कुठल्याही प्रकारचं आम्ही हे केले धक्काबुक्की केलेली नाही आहे जनावर इथे आली होती जनावरांना बाजूला करताना थोडंफार काही झालं असेल पण आम्ही ते समजून सांगितलेलं आहे जनावर बाजूला ठेवा जनावरांना काही काय माहिती आता मी जाऊन बघते कोण कोण आले त्यांना बाहेर घेऊन शेतकऱ्यांनी सांगावं गेल्या बारा दिवसात एकही मीटिंग झालेली नाही आहे किंवा याच्यावरती फक्त एक टेक्निकल गोष्टी सांगत त्याच्यापेक्षा मला असं वाटतंय की चार प्रतिनिधी बोलवून याच्यावरती एक सुवर्ण मध्य प्रशासनाने आणि संस्था प्रतिनिधींनी गरजेचं होतं त्या पद्धतीनं प्रतिनिधी माझ्याकडे आले आणि मी शक्यतो तोच प्रयत्न करेन आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट

फरक जादाचा या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी मला दूध संस्थावाल्यांनी निमंत्रण दिलं होतं त्यांनी निवेदन दिलं होतं त्या बाबतीत त्यामुळे त्यांना ठरवूनच पुढची दिशा मी क्लिअर करते मी आणलं No, <laughs> no, पहिली गोष्ट तर हा मोर्चा मी स्वतः घडलेला नाहीये दुसरी गोष्ट मी गोकुळच्या विरोधात उठलेली नाहीये लोक माझ्याकडे निवेदन घेऊन आली त्यांना पाहिजे होतं मी त्यांच्या सोबत यायला सोबत आहे मी कुठल्याही प्रकारे महायुतीत खडा टाकलेला नाही बघा शेवटी आज मी इथं विश्वस्त म्हणून बसते ते त्या लोकांनी मतदान केलं म्हणून आणि जर आज आज जर मलाच त्यांच्या कुठल्या गोष्टीची जर काळजी नसेल तर मला विश्वस्त म्हणून घेण्यात काही रस नाही हे बघा ही गोष्ट अशी होईल आणि निवडणुकीच्या तोंडावरती होईल असं केलं नव्हतं माहिती नव्हतं तर ही गोष्ट योगायोगाने अशी झालेली आहे लोक संतप्त आहे तर मला असं वाटतंय की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका बाजूला ठेवा निवडणुकांचा हा उद्देश नाही आहे हा एक गरीब शेतकऱ्याचा मुळात खरं तर त्यांच्या दिवाळीसाठी म्हणून त्यांना फडफड आहे त्यांचे चार पैसे त्यांच्या कष्टाचे चार पैसे त्यांना जागा मिळावेत कारण त्यांचाच दूध शेवटी घेऊन तिथे नफा कमवता त्या नफ्यातला चार पैसे ज्यादा मिळावे की भावना